नमस्कार, मी श्वेता, आपण पाहताय saam TV. महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेणार आहोत. मात्र सुरुवातीला एक मोठी बातमी आहे. साम टीव्हीच्या बातमीनंतर आता पीक विमा कंपन्यांना मोठा दणका बसलेला आहे. साम टीव्हीनं बातमी दाखवल्यानंतर गेल्या काही तासात तब्बल 1.25 लाखांपेक्षा अधिकचे पीक विम्याचे दावे हे स्वीकारण्यात आलेत. मराठवाड्यामध्ये काहीही कारण न देता 60% शेतकऱ्यांचे पीक विम्याचे दावे कंपनीनं फेटाळून लावले होते. आता अवघ्या 7 ते 8 तासांच्या कालावधीमध्ये जवळपास 1,25,000 फेटाळलेले पीक विम्याचे दावे कंपन्यांनी स्वीकारलेले आहेत. दरम्यान फेटाळलेल्या दाव्यांबाबत कृषी अधीक्षक सध्या चौकशी करणार असल्याची माहिती सुद्धा हाती येते.
सातत्यानं पाठपुरावा करूनही विमा कंपनी आम्हाला नेमकं रिजेक्शनचं कारण काय आहे, विमा दावा फेटाळण्याचं कारण काय आहे, ते आम्ही मागच्या 8-10 दिवसापासून कंपनीच्या पाठी होतो, पण कंपनी आम्हाला त्या रिजेक्शनची कारणं देत नव्हती. एकूण इंटिमेशन होते आपले 6,69,627, म्हणजे अजूनही 3,27,944 एवढे विमा दावे फेटाळलेले आहेत किंवा प्रलंबित आहेत.